नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण थ्रिप्स आणि रस शोषणारे किडे असतील किंवा बोंडअळी असेल याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आज जर पाहिले आपली कपाशी जवळजवळ 2 ते 2.5 महिन्याची कपाशी झालेली आहे, म्हणजे जवळजवळ दुसरी ते तिसऱ्या फवारणीवर आपलं पीक आलेलं आहे. आणि तुम्ही जर पाहिलं आज जर पाहिलं तर आपल्या कपाशीचे पानं हे वरच्या साईडला दिसत आहे, म्हणजे वाट्या झालेले दिसत आहेत. मग याच्यावर आपल्याला समजून जायला पाहिजे की याच्यावर काहीतरी थ्रिप्स असेल किंवा तुडतुडे असतील, रस शोषणारे किडे असतील, याचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर मित्रांनो, याचा प्रादुर्भाव यावर्षी इतक्या लवकर कसा कसा झाला किंवा बोंडअळी इतक्या लवकर कशी काय दिसते? तर मित्रांनो, याच्यामागे कारण म्हणजे जे ढगाळ वातावरण आहे. आज जर पाहिलं आपण 10 ते 15 दिवसापासून आपल्याला सूर्यदर्शन झालेलं नाही, म्हणजे सततचं ह्युमिड वातावरण जे की या कीटकांच्या निर्मितीसाठी पोषक मानलं गेलेलं आहे, म्हणूनच यांची निर्मिती आपल्या पिकावर सर्वात जास्त दिसते. मग याच्या नियंत्रणासाठी आपण काय फवारण्या केल्या पाहिजे? तर मित्रांनो, याच्यामध्ये जर आपल्याला थ्रिप्स, मावा असेल, तुडतुडे असेल, याचा जर प्रादुर्भाव या कंडिशनला किंवा या स्टेजला असेल तर आपल्याला यासाठी 1-2 कीटकनाशकांच्या फवारण्या करायच्या आहेत. त्यासाठी हे थ्रिप्स आपल्याला जर कंट्रोल करायचे असेल तर त्यासाठी डायफेन्थ्युरॉन 50% किंवा डायफेन्थ्युरॉन 25% असेल, 20% असेल, याची फवारणी आपल्याला एक घ्यायची आहे, जेणेकरून हे थ्रिप्स नियंत्रणात येतील. आणि याचं जर प्रमाण आपल्याला घ्यायचं असेल तर प्रतिपंपाला 25 ते 30 ग्रॅम प्रमाणे आणि एकरी आपल्याला 250 ते 300 ग्रॅममध्ये आपली फवारणी होऊन जाते. त्याच्यानंतर मित्रांनो, हे थ्रिप्स तर आपण कंट्रोल केले, रस शोषणाऱ्या किडींचं नियंत्रण केलं. त्याच्यानंतर बोंडअळीसुद्धा यावर्षी लवकर दिसलेली, या ढगाळ वातावरणामुळे बोंडअळीसुद्धा आपल्या पिकावर जाणवते, म्हणजे अगदी फुलांच्या अवस्थेत ती आपल्या बोंडांमध्ये घुसण्याचा प्रयत्न करते. मग याची जर आपल्याला प्रतिबंधात्मक नियंत्रण लवकरात लवकर नाही केलं तर ही आपली नुकसानीची पातळी वाढवणार आहे. मग त्यासाठी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण 2-3 प्रकारची कीटकनाशकं वापरू शकतो. त्यामध्ये तुमचं इमामॅक्टिन बेन्झोएट असेल, प्रोफॅनोफॉस सायपरमेथ्रिन असेल, क्लोरोपायरीफॉस असेल किंवा इतर प्रकारची अळीनाशकं असतील, ते आपण या बोंडअळीच्या नियंत्रणासाठी घेऊ शकतो. मित्रांनो, आपण हे थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल किंवा बोंडअळी असेल याची प्रतिबंधात्मक फवारणी करून आपण नियंत्रण करतो. त्यासोबतच आपल्याला पिकाचं पोषणसुद्धा करायचं आहे, म्हणून यासोबत या फवारणीला एखादं मायक्रोन्यूट्रन असेल किंवा टॉनिक असेल आपण आपल्या या फवारणीमध्ये घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या पिकाचं पोषण होईल आणि चांगल्या प्रकारे फुलनिर्मिती होईल. फुलनिर्मिती झाली तर आपल्या बोंडांची संख्या किंवा जे काही फळ लागणार आहे, जे काही पुळ्या पात्या लागणार आहेत त्याचं डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होईल. म्हणून आपण या फवारणीमध्ये एक टॉनिक किंवा एक मायक्रोन्यूट्रन घेऊ शकतो. म्हणून आपल्याला या 2 ते 2.5 महिन्याच्या कपाशीला किंवा या स्टेजला एक कीटकनाशकाची फवारणी आपल्याला घ्यायची. एक बोंडअळी असेल, थ्रिप्स असतील, मावा असेल, तुडतुडे असेल, असं जर नियोजन केलं तर आपल्याला याचा परिणाम पिकामध्ये चांगल्या प्रकारे दिसू शकतो. तर अशी फवारणी आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.